शिक्षकांनी बदलते शिक्षण आत्मसात करावे-सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांचे प्रतिपादन. राज्यस्तरीय मुख्याध्यापकांचे 61व्या शैक्षणिक संमेलनास लातूरात प्रारंभ. राज्यात, देशात आज एआयचे शिक्षण व कौशल्य आधारित शिक्षण आले असून त्यानुसार शिक्षणाचा शैक्षणिक पॅटर्नही बदलला पाहिजे. हे बदलते नवीन शिक्षण शिक्षकांनी आत्मसात करून घ्यावे, असे प्रतिपादन राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांनी केले. ते अखिल भारतीय माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संयुक्त महामंडळ पुणे यांच्या वतीने लातूर येथील लोकनेते विलासराव देशमुख नगरीत पार पडणाऱ्या मुख्याध्यापकांच्या 61व्या राज्यस्तरीय शैक्षणिक संमेलनाचे उद्घाटन राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते झाले. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी संमेलनाचे स्वागताध्यक्ष राज्याचे माजी मंत्री दिलीपराव देशमुख, राज्याचे माजी शालेय शिक्षण मंत्री वसंत पुरके, आमदार विक्रम काळे, कार्याध्यक्ष हनुमंत साखरे, विभागीय शिक्षण उपसंचालक गणपतराव मोरे, मुख्याध्यापक संयुक्त महामंडळाचे संस्थापक अध्यक्ष रावसाहेब आवारी, योजना शिक्षण अधिकारी तृप्ती अंधारे, संमेलनाध्यक्ष बाबुराव जाधव, लातूर जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष तथा राज्याचे उपाध्यक्ष प्रकाश देशमुख, खंडेराव जगदाळे आदी उपस्थित होते. पुढे बोलताना नामदार बाबासाहेब पाटील म्हणाले की शिक्षण क्षेत्राची कोविडच्या काळात झालेल्या दुर्दशेची अजूनही नीटशी घडी बसली नाही, असे सांगून जिल्हा परिषद शाळांची हेळसांड का होत आहे या उणिवांची चर्चा झाली पाहिजे. जिल्हा परिषद शाळा टिकल्या पाहिजेत. आजच्या स्पर्धेच्या युगात शिक्षणाकडे लक्ष दिले पाहिजे. शिक्षकाला सर्व विषयांचे प्राथमिक ज्ञान असले पाहिजे. विद्यार्थ्यांमध्ये आपल्याविषयी आदर निर्माण झाला पाहिजे. मुलांच्या आवडीनिवडीप्रमाणे शिक्षण देण्यासाठी पालकांनी मुलांच्या पाठीशी उभे राहिले पाहिजे. मुले शाळेत, घरी सतत शिकत असतात, त्यामुळे संस्कार हे विद्यार्थ्यांमध्ये आचरणातून घडतात. आध्यात्मिक मंदिराच्या बरोबर ज्ञानाचे मंदिरही गरजेचे आहे. त्यामुळे शिक्षणाला दुय्यम स्थान देऊन जमणार नाही. शाळेत लागणारे संगणक, प्रयोगशाळा साहित्य आदी साहित्यांची आज मागणी होत आहे. मात्र ते साहित्य शाळांना उपलब्ध करून देण्यासाठी पैसा दिल्यास चांगली पिढी घडेल, अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. सरकारने शिक्षण खात्याकडे अधिक लक्ष द्यावे, माजी मंत्री वसंतराव पुरके. यावेळी माजी शिक्षण मंत्री पुरके म्हणाले की शिक्षण हे सर्वांगीण विकासाचे साधन असेल तर मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री शिंदे, पवार हे शिक्षणाला पर्याय असे खाते का घेतात, असा प्रश्न उपस्थित केला. जीडीपीच्या 6% शिक्षणावर खर्च झाला पाहिजे असे सांगितलं जाते, मात्र तेवढाही निधी खर्च होत नसल्याची खंत त्यांनी व्यक्त करीत आज 64,000 शिक्षकांची पदे रिक्त आहेत, त्यामुळे हजारो शाळा बंद आहेत. आज खाजगी शाळांचे पीक आल्याने जिल्हा परिषदेच्या शाळा बंद होत आहेत. या शाळेतील गुणवत्ता वाढवण्यासाठी लोक चळवळ होणे आवश्यक आहे. त्यामुळे ज्ञानाशिवाय शिक्षणाला पर्याय नाही, असेही ते यावेळी म्हणाले आहेत.
शिक्षक समाजाचा शिल्पकार. आमदार काळे म्हणाले की शिक्षणाच्या प्रक्रियेतील सर्वात महत्त्वाचा घटक शिक्षक असून त्यांची अवस्था अडकित्यातील सुपारीसारखी झाली आहे. अनेक मुख्याध्यापक आज मुख्याध्यापक पद नको रे बाबा अशी वेळ का आली असा प्रश्न उपस्थित करत शाळेत आलेली मुले व पद टिकवून ठेवा. वर्ग 2चे पद असलेले मुख्याध्यापक यांच्यासाठी शासकीय कार्यालयात सन्मानाची वागणूक मिळावे म्हणून अध्यादेश हवा. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीच्या शिक्षकांच्या जुन्या पेन्शनीसाठी सातत्याने आवाज उठवला, प्रस्ताव तयार झाला असे सांगून शिक्षक हा समाजाचा शिल्पकार आहे, त्याला चुकून जमणार नाही, शिक्षकाने नेहमी अद्ययावत राहिले पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रकाश देशमुख यांनी केले. संमेलनाचे सिंहावलोकन बाबूराव जाधव यांनी केले. तसेच यावेळी आमदार अमित देशमुख यांचा संमेलनाच्या संदर्भाने शुभेच्छा संदेश वाचून दाखवण्यात आला. यावेळी प्राचार्य DN Kendre, Kalidas Shelke, Govind Ghar, Yuvraj Shinde, Mainuddin Shaikh, Prashant Patil, Bajrang Chole, Shivraj Mhetre, Hariram Kulkarni आदी उपस्थित होते. समाजाच्या उभारणीत शिक्षकांचा मोठा वाटा, लातूर शिक्षणाची पंढरी, माजी मंत्री दिलीपराव देशमुख यांचं प्रतिपादन. माणूस हा जिज्ञासू आहे, तो प्रथम पोटार्थी, नंतर विद्यार्थी दशेनंतर ज्ञानार्थी होतो. चांगला शिक्षक हा आयुष्यभर विद्यार्थी बनून शिकत राहतो असे सांगून विद्यार्थ्यांची शारीरिक, सामाजिक, बौद्धिक विकास हा झाला पाहिजे, या सर्व अपेक्षा शिक्षकांच्याकडून आहेत. समाजाच्या उभारणीत शिक्षकांचे काम महत्त्वाचे आहे. आज शिक्षणाच्या प्रश्नापेक्षा शिक्षकांचे प्रश्न जास्त चर्चेत येतात असे सांगून माजी मंत्री दिलीपराव देशमुख म्हणाले की लाडकी बहीण झाल्यानंतर लाडका विद्यार्थी, लाडका शिक्षक यासाठी निधी उभारणीसाठी कमी पडणार नाही. शिक्षणाचे हब म्हणून लातूरची फारशी चर्चा होत आहे. शिक्षणाचे हब म्हणण्यापेक्षा लातूर शिक्षणाची पंढरी म्हणावे, कारण येथून संस्कारक्षम विद्यार्थी तयार होईल असे शिक्षण द्यावे. राज्याला दिशा देण्याचं काम तुमच्या माध्यमातून होत आहे, त्यामुळे राष्ट्र उभारणीसाठी नागरिकांचे चारित्र्य उभारणे गरजेचे आहे. या संमेलनातून शिक्षणाच्या प्रश्नांच्या बरोबरच शिक्षकांचेही प्रश्न मांडले जातील अशी अपेक्षा व्यक्त केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.